श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येताच तुमच्यासाठी आशीर्वाद आणि सुरक्षा कवच निर्माण होईल. जे कोणी तुमच्यासाठी वाईट चिंतत, जे कोणी तुम्हाला त्रासात दुःखात पाहू इच्छित, ते सर्व काही केलेलं या क्षणाला स्वामींच्या आशीर्वादाने भस्म होईल. स्वामी माऊली तुम्हाला सुरक्षित, आनंदित आणि आशीर्वादित करतील. पूर्ण संदेश हा तुमच्यासाठी आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचा संदेश आहे. जर तुम्ही दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकलत तर स्वामींचे दिव्य आशीर्वाद, पवित्र आशीर्वाद तुमच्या पवित्र आत्म्याला शुद्ध आणि पवित्र करतील. तुमच्याजवळ आलेली नकारात्मक ऊर्जा नाहीसी करणारी ठरतील. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहिला, तुमच्याजवळ असलेल्या सर्व काही नकारात्मकता तुमच्यापासून नेहमीसाठी दूर जावोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लक्षणीय वाढ तुला तुझ्या कार्यात करायची आहे. तू जबाबदारी घेण्यासाठी तयार केल्या जात आहेस. बाळा, मला तुझ्या इच्छा, अपेक्षा आणि तुझ्यासाठी आशीर्वाद द्यायचे आहेत. अगदी या क्षणाला तू हा संपूर्ण संदेश ऐकत राहा, कारण यातील मिळणारे आशीर्वाद हे उच्च कोटीचे आहेत. तुम्ही ज्याप्रमाणे मनोभावे सेवा करत आहात, नामस्मरण जप करत आहात, ते माझ्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. तुम्हाला माझी मदत त्या क्षणाला प्राप्त होईल जेव्हा त्याला तुमच्यासाठी ती मदत पाठवायची आहे. देव तुम्हाला कधी एकटं पडू देत नाही, तर तो तुमची काळजी घेतो. यावर आता तुमचा अधिक विश्वास बसणार आहे. या संपूर्ण ब्रह्मांडाला तुमची मदत करायची आहे. तुम्ही जर ती मागत असाल तर कुठल्याही क्षणी ती मदत तुम्हाला मिळणार आहे. काही लोक निरंतर तुझ्याशी जुळू पाहतात, पण ते तुझ्यासाठी चांगले शोधतात का, चांगले विचार देतात का, किंवा तुला प्रगतीच्या दिशेने जाऊ देतात का? तेच तुझा विरोध करतात. ते तुला खाली लेखतात आणि तुला कधीतरी हरवायचे असे ठरवून तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. तेव्हाच मी त्यांना ओळखून घेतो आणि तुझ्यापासून लांब ठेवण्याचा तुला आशीर्वाद प्रदान करतो. बाळा, आज हा संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या शत्रूला तू हरवणार आहे आणि तुझाच विजय निश्चित केला जाणार आहे, यावर ठाम राहा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तेव्हा तुमचे संकट टाळले जाईल.
देव म्हणतात, बाळा, शत्रू कितीही बलवान असला तरीही तो काही चुका करतो, ज्या चुका इतरांच्या लक्षात कधी येवो की न येवो, पण देव मात्र तुझ्यासाठी ते सर्व काही पाठवतो ज्यामुळे तुझे आशीर्वाद वाढी लागतात. तुला काय वाटतं, त्यांनी जे काही चुकीचं केलं आहे, तुला हरवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न केला आहे, काही अशा गोष्टी रचवल्या आहेत ज्यामुळे तुझी हार व्हावी, तू विजय कधीच प्राप्त न करावा किंवा तुझ्या मनात नेहमीच निरंतर तुझ्या यशाबद्दल संशय, शंका निर्माण करून ठेवाव्यात असे त्यांनी तुझ्यासाठी इच्छिले असताना तुझा देव, तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्या पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर आता तुझा अधिक विश्वास बसणार आहे. जे कोणी तुला हरवण्याचा प्रयत्न करत आहे त्यांचा सामना माझ्याशी होणार आहे. बाळा, घाबरू नको, कारण माझे सहाय्य, माझे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी आहे. तुमचे कल्याण करणे, जर तुम्ही त्या योग्य मार्गावर आहात, सत्याच्या मार्गावर पाऊल देत आहात, देवाकडे तेच मागत आहात जे तुमच्यासाठी आणि इतरांच्या भलाईसाठी आहे, चांगल्यासाठी आहे. पवित्र आत्म्यातून मागितलेली इच्छा मी पूर्ण करतो. आज ज्याप्रमाणे तू पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत असशील तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्याजवळ येऊन पाहतील की तू काय कार्य करत आहेस. तू जर चांगल्या इच्छा करत असशील तर या क्षणाला देखील मी चमत्काराने तुला भरेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस तेव्हाच तुझ्या मार्गातल्या अडचणी दूर होतील आणि तू उंचावशील. पुढील उंच भरारी घेण्यासाठी मी तुला तयार करतो. बाळा, कोणी तुझ्यासाठी अपशब्द बोलत असतील, कोणी तुझ्यासाठी त्रागा वैरभाव ठेवत असतील तर त्यांना त्यांचे कार्य करू दे, कारण त्यात त्यांना समाधान मिळत असेल तर तू तरी काय करशील? बाळा, काही लोक असेच असतात जे कुणाच्याही म्हणण्याने बदलत नाहीत, कारण ते त्या काळोखाच्या ऊर्जेने खूप काही अशा ठिकाणी पोहोचलेले आहेत जिथून त्यांना वापस आणणे खूप काही त्रासदायक आहे. त्या नकारात्मक ऊर्जेने त्यांना पूर्णपणे वेढलेले आहे, त्यामुळे त्यांचे मन पूर्ण नकारात्मकतेने भरलेले आहे. त्यात ते कुणासाठीही चांगला विचार करत नाही, कुणाला पुढे जाताना पाहू शकत नाही, कुणासाठीही प्रार्थना करू शकत नाही किंवा कुणाला उंच जात असताना पाहताना त्यांच्या मनाला वेदना होतात.
कारण स्वतः ते कर्महीन आहेत आणि त्यांचे दैवसुद्धा कर्महीन आहे, त्यामुळे ते पुढे जाऊ शकत नाही. पण मला तुझी मदत करून तुला पुढे न्यायचे आहे, तुला उंचावायचे आहे आणि तुझ्या प्रगतीसाठी तुला आशीर्वादित करायचे आहे. तुझे पवित्र मन, तुझे शुद्ध कर्म मी पाहत आहे. जो कोणी सत्याचा मार्ग धरतो त्याला मी जिंकवतो आणि तुलाही मी जिंकवणार आहे. बाळा, कुणाबद्दल मनात द्वेष ठेवू नको. तू ठेवतही नाहीस, मला माहीत आहे. पण काही लोक विनाकारण तुझ्यासोबत काहीतरी कुरापती काढत असतात, त्यामुळे तुझ्या मनाला नैराश्य निर्माण होते. पण ते काही काळापुरतेच असते, कारण मी सतत तुझ्या अवतीभोवती असतो. तुला त्या नकारात्मक ऊर्जेने वेढू नये यासाठी मी तुला नामस्मरणाचा काही अवधी देतो, ज्यात तू नामस्मरण करतो आणि पुन्हा पवित्र होतोस. बाळा, तुझ्या मनात ती पवित्र ऊर्जा प्रवेश करू शकते, करत आहे, कारण तू नामजप करत आहेस. नामजपाचा महिमा तुम्हाला माहीत आहे. नामजपामुळे तुमचे मन स्थिर होते. तुम्ही कधीकधी एकांतात राहू इच्छिता, तो एकांत तुम्हाला आवडतो, पण कधीकधी त्या एकांतात तुम्ही देवाचे नामस्मरण करता का? देवाला इच्छित ते मागता का? तर मग मी तुमच्याकडे ते आशीर्वाद देतो, ते चमत्कार पाठवतो जे तुमचे इच्छित आहे. कधीकधी खूप गोंधळात राहून तुमचे मन वैतागते, खूप काही प्रश्न निर्माण होतात आणि तुमचे मन एकचित्त होत नाही. जर तुम्हाला नामस्मरण करायचे आहे तर स्वतःसाठी काही वेळ काढा, जो एकांतात असेल, शांततेत असेल, कारण तेव्हा माझी मदत तुमच्यापर्यंत सहज पोचेल. कारण तू मनापासून केलेला धावा माझ्यापर्यंत पोहोचला म्हणजे तुला सर्व काही प्राप्त होईल. बाळा, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जे लोक तुझ्यासाठी खूप काही त्रासदायक असे भविष्य निर्माण करू पाहत होते, आज तेच त्या दुःखात, त्रासात आणि एकटेपणात आहेत. कारण त्यांनी कधीही तुझी काळजी घेतली नाही किंवा तुझ्यासाठी वेळ दिला नाही किंवा तुला मान सन्मानही दिला नाही. तुझ्या कार्यांना सतत नावे ठेवली, तुलाही नावे ठेवली आणि तुला उंचावण्यासाठी एकही संधी निर्माण केली नाही. त्यामुळे ते लोक आज पछतावा करत आहेत. ते तुझ्यापासून दूर आहेत, तुला दुरून पाहत आहेत. दुरून पाहूनच ते तुझ्यासाठी खूप काही जळफळाटही करत आहेत, कारण त्यांच्या मनाला होणाऱ्या वेदना आहेत त्या आता ते दूर करू शकत नाहीत, कारण आता त्यांची पस्ताव्याची वेळ आहे. त्यांना पश्चाताप जगू देणार नाही, कारण त्यांच्या मनाला होणाऱ्या वेदना, दुःख हे त्यांनी स्वतःसाठी निर्माण केलेले आहे. कधीकधी काळोख येतो, तुमच्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडतात, पण जर तुम्ही देवाचा धावा केला, चांगले कर्म केले तर आलेले संकट आल्या पावली परत जाते.
कित्येकांनी असे अनुभव केले आहेत की जो कोणी देवाकडे येतो, नामस्मरण करतो, चांगले कर्म करतो आणि तो काही काळातच आपले भविष्य बदलतो. जर तुम्हीही काही प्रयत्न केलेत तर तुमच्या जीवनातील काही संकटं दूर होतील, काही त्रास दूर होतील. होय, तुम्ही अनुभव करण्यासाठी तयार आहात तर माझी मदत तुम्हाला मिळेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मी सदैव तत्पर आहे. मी त्याला आशीर्वाद देतो आणि त्याच्या जीवनात ती स्थिरता, तो आनंद प्रदान करतो. काही लोक तुमचा विरोध करतील, काही तुमच्यासाठी त्रासांचे अनुभव पाठवतील, पण मी तुम्हाला त्यातून दूर करेल, तुम्हाला सावरण्यासाठी वेळ देईल. तुम्ही मात्र नामस्मरण सोडू नका, कारण नामस्मरणामुळे तुमची शक्ती वाढेल, तुमची ऊर्जा वाढेल आणि तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहू शकाल. काही चांगल्या कर्माची फळं ही चांगलीच असतात आणि वाईट कर्मांची फळं ही वाईटच असतात. वाईट करू नका, वाईट विचारात घेऊ नका, वाईटासोबत राहू नका. जे सतत काही गोष्टी नकारात्मक बोलतात किंवा खूप काही वेळ नकारात्मकतेत घालवतात, अंधारात राहतात, दूषित राहतात, दूषित कर्म करतात, नशा करतात, त्यांच्यासोबतही राहू नका. ते कधीही कुणाला उच्च भविष्य देऊ शकत नाही किंवा उच्च भविष्याच्या स्वप्नातही ठेवू शकत नाही. मग त्यांच्यापासून योग्य वेळेवर दूर होणेच योग्य आहे. देव तुम्हाला आनंद, स्थिरता, आरोग्य प्रदान करतो. तुमच्या आरोग्यात चांगले परिवर्तन घडण्यासाठी चांगले विचारही, आनंदही तुमच्यासाठी योग्य आहे, कारण त्यामुळे तुमचे आरोग्य अधिक चांगल्या प्रकारे कार्य करू लागते. तुमच्या मनातील काही इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुम्ही आनंदित राहू लागता. त्याचप्रमाणे काही घडणार आहे. तुमच्या इच्छित तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या इच्छा प्रगट करा, मी त्या आशीर्वादाने पूर्ण करेल. आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद प्रदान करतो की तुमचे शत्रू हार मानतील, तुमच्यापासून वेगळे होतील आणि तुम्हाला फक्त दुरून पाहू शकतील. तुमच्यासाठी आता ते अडचणी निर्माण करणार नाहीत, तुमच्या कार्यात बाधा उत्पन्न करणार नाहीत, कारण मी आता त्यांना तुमच्यापासून वेगळे केले आहे. आजचा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तिथे तिथे शत्रूंचा परास्त करण्याचे आशीर्वाद येतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण जेव्हा जेव्हा माझे आशीर्वाद येतात तेव्हा तिथे तिथे शत्रूंना हार मानावी लागते. बाळा, माझी मदत कुठल्याही क्षणाला तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या शत्रूंना हरवण्यासाठी परिपूर्ण आहे. म्हणूनच आज तुमच्यासाठी मोठे आशीर्वाद आले आहे.
तुमचाच विजय निश्चित केला जाईल. फक्त प्रयत्न सोडू नका. मोठ्यांचा मान सन्मान करा. मोठ्यांना योग्य तो वेळ द्या, कारण तुमचे मोठे तुमच्यासाठी खूप काही चांगल्या इच्छा करतात, चांगले बोलतात आणि चांगले मागतात, माझ्याकडे प्रार्थना करतात. तीच प्रार्थना स्वीकार करून मी आज तुमच्यापर्यंत हा संदेश घेऊन आलो आहे. म्हणूनच आपल्या मोठ्यांचा मान सन्मान करा, आदर द्या. जेव्हा जेव्हा तुमची प्रतिष्ठा वाढताना दिसेल तेव्हा समजून जा की दैवी आशीर्वाद आणि तुमच्या मोठ्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत, म्हणून तुम्ही मान, प्रतिष्ठा, सन्मान प्राप्त करत आहात. मला तुमची मदत करायची आहे. ती जर तुम्हाला हवी आहे तर आत्ताच होय म्हणा. सुखी संपन्न व्हाल. आनंदी राहा, आनंदी राहा, आनंदी राहा. स्वामी माऊलींचा हा दैवी संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि हे सर्व काही आशीर्वाद तुम्हाला स्वामींकडून प्राप्त होत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.